मी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये फिरत असतो त्यावेळेस अनेक जण म्हणतात, दादा तुम्ही बारामती जशी केली तसं आमचं करा. जरूर करता येईल, परंतु स्थानिक लोकांनी पण इच्छाशक्ती दाखवली पाहिजे. काही बाबतीमध्ये वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात. रस्ते अरुंद असतील तर रुंद करावे लागतात. तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं टपऱ्या असतील, वेगवेगळ्या पद्धतीनं कोण व्यवसाय करत असेल आणि तो अनधिकृत असेल तर त्याला पर्यायी व्यवस्था हॉकर झोनच्या निमित्तानं द्यावी लागते. कचऱ्याचा गहन प्रश्न आहे. आत्ताच आपल्या इथं पाच एकरामध्ये बारा कोटी रुपये खर्च करून आपण कचऱ्याच्या बद्दलचा एक चांगला प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे. प्लास्टिक, बाकीचा सगळा कचरा ह्याच्यातून शहराच्या शहर बकाल होतात, ते होता कामा नये. आज आपलं हे शहर माझ्या नाशिक पुणे ह्या महत्वाच्या रस्त्यावर वसलेलं अशा प्रकारचं शहर आहे आणि त्यामुळं इथं आपल्याला डिंबे धरणातलं पाणी आणायचं आहे. ती जवळपास एकशे पस्तीस छत्तीस कोटी रुपयाची योजना आहे. आज आम्ही भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला मतं मागायला आलेलो आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, मी तुमचा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. बाकीच्या केंद्रातल्या योजना आपल्याला आणाव्या लागतील. केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या मोठ्या योजना आहेत. घरकुलाची योजना आहे, पंतप्रधान आवास योजना, स्मार्ट सिटीची योजना आहे, अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत. त्या योजनाचाही निधी आपल्याला आणावा लागेल, राज्य सरकारचाही निधी आपल्याला आणावा लागेल.